नयन काटेकर असू शकत असं होणारच नाही आणि तुमचं येणं अधिकारच आहे. अं, आज मोठा गुलाल होता बैलगाडा क्षेत्रातील, ज्याला देव मानला जातो बकासूर आणि सर्जा मुंबईचा, ज्यांनी लगातार शर्यत जिंकत आले, कमी कालात नाव केलंय आणि आपला भुंगा कुठे कमी नाही, आदत वयातच धमाका करत आलाय आणि चांगले चांगले गुलाल घेत आलाय. काय बोला दादा, मोठी शर्यत होती, शर्यत होती, मैत्रीपूर्ण होती, काय बोलाल आजच्या शर्यती, आजच्या गुलालाबद्दल?
सर्वप्रथम तर आयोजकांचं अभिनंदन करेल, सुंदर असं आयोजन केलं आहे. खास करून मी कमिटीचा धन्यवाद करेल, कारण की बघा भुंगावरती प्रेम करणारा त्याच्यापेक्षा जास्त प्रेम करणारा असा म्हणजे आपला बैलगाडी क्षेत्रातला आपला देव मानतो आपण, ज्याला मी देव मानतो असा आपला दशम हिंदकेसरी आपला बकासूर होता. कारण की आज अ, घाटावरून तो इकडे पळाला होता. बाकी तिन्ही बैलं मुंबईची होती, पण बकासूरची गाडी बघण्यासाठी असंख्य पब्लिक त्याची वाट बघत होती. म्हणून कमिटीने असा डिसिजन घेतला का ती गाडी लवकरात लवकर सोडण्यात यावी आणि प्रेक्षकांना त्याचा आनंद घ्यावा. त्यासाठी मी अ, कमिटीचं खूप मनापासून धन्यवाद करतो. आणि ही जी गाडी होती ही मैत्रपूर मैत्रीपूर्ण होती. बकासूरमध्ये पण भुंगा पळाला आहे आणि घुटचा सर्जामध्ये पण भुंगा पळाला आहे. ही घरचीच बैलं होती, चारी सुंदर गाड्या पळाल्या. आणि आपले सर्वांचे लाडके, आपले सगळ्यांचे चाहते नाना ड्रायव्हर असल्यामुळं आम्ही सर्व ग्रुप निश्चिंत होतो, म्हणून आम्ही उजवीला नाव दिलं. याच्या पू पहिला पण आमची एक गाडी झाली, तेव्हा पण आम्ही समाधान होतो आणि नानांनी तेव्हाही गुलाल प्राप्त केला होता आणि याही गाडीवरती गुलाल प्राप्त केला. आम्ही सगळे खूप खुश आहेत.
अं, दादा काय बोलाल, ही शर्यत कशी जमून आली का नाव फिरवलं, कसं काय झाली ही मोठी शर्यत होती?
अ, आपलं नाव होता, काय होतं, बरेच जण वाट बघत होते नाव पडण्याची. आज उसाटण्या पाठीवरती नाव दिला होता, वाटलं होतं जोड भलताच होईल, पण अ, देवाच्या कृपेने अ, मला इच्छा पण नव्हती ही गाडी खेळायची, तरी ती इच्छा त्यांनी जोड दिला आणि प्रेक्षकांना आनंदी होण्यासाठी हे दोन्ही गाड्या पळाल्या आणि सुंदर अशी गाडी विजयप्राप्त भुंगा आणि सैराटची ठरली.
दादा भुंगा पळतोय त्याच्यात प्रश्नच नाहीये, पण तरी सुद्धा तडीच तोड बैल होती, दोन्ही पण नामांकित बैल, कुठे मनाची धाकधूक होती का?
बघा सैराट काहीच धाकधूक नाही, एवढा आमचा ज- जादूगर असताना आम्हाला कशाला धाकधूक पाहिजे. जी बैल त्यांच्या हाताखालून घडली घडून गेली, त्याच्यानंतर आमचा बैल पण त्यांच्याच हाताखाली आहे. मेन घडवणारा शिल्पकार आपल्या गाडीवरती होता ना, त्याच्यामुळे निश्चिंत होतो, काही अडचण नव्हती. त्याच्यामुळे बघा दोन्ही गाड्या चारही बैलं आपली घरातली होती, मैत्रीपूर्ण लढत झाली, सुंदर प्रेक्षकांनी आनंद घेतला. याच्यानंतर परत लढत होईल. गेल्या वर्षी आम्ही अ, पराजित झालो होतो, भुंगाला सर्जाने हरवला होता, पण आता भुंगाने हरवला. ही हारजीत आहे, बैलगाडी क्षेत्र आहे, हार आणि जीत होत राहते. ज्यांनी त्यांनी आपापल्या मर्यादेमध्ये राहण्याचा प्रयत्न करा बस.
दादा, अं, विठ्ठलाला कसं काय उतरायचं नियोजन घेतला घाटावरनं?
नाना आणि भुंगा हे समीकरण इक्वल टू गुलाल असतो, म्हणून डिसिजन घेतला होता.
हां
उसाटणे फाटी होती, मला असं वाटलं जोड होतील, पण नाही झाले.
हां
ठीक आहे, नाव दिला आणि जे बघितलं मगाशी सांगितलं ते अपेक्षा नव्हती ती गाडी फिरली आणि विजय प्राप्त झालो.
हं. दादा, आज तीन गुलाल भेटले, बाहेरचं पण भेटला, भुंगा हे दोन भेटले, काय सांगाल?
टोटल आमचे पाच गुलाल झाले.
हां
आकाश शेट पण जितला, आमचा किरण शेट पण जितला, आमचा शिरी शेट पण जितला, मिलिंद पाटील पण जितला आणि आमचा शिवा पण जितला.
हां.
सगळी बैलं गुलाल झाली. आणि आमच्या जवळच्या किरण शेटच्या भावाचा वाढदिवस होता, त्याच्या वाढदिवसानिमित्त आमची सर्व बैलं गुलालात राहिली आणि आज पूर्ण महाराष्ट्रात आमच्या दावणीचं पूर्ण नाव असेल एवढं लक्षात ठेवा.
दादा जर खरंच म्हणतात अं, आज विठ्ठल नानावरती एवढे प्रेम का करतात आणि त्याला खरंच देव म्हणून का संबोधलं जातं? दादा तुम्ही बोला ना. नाही नाही नाना, आज तुमचं बोलणं.
बकासूरवर करता आम्ही पण करतात, म्हणून कसं आहे, शेवटी ड्रायव्हरचं काम ड्रायव्हर करतं, नानांचं काम ड्राय नानांनी केलं. तोही हरला जितला असता तरी नानांना तेवढाच आनंद झाला असता, मलाही तेवढा आनंद झाला असता. आपण जितलो तरी आपल्याला तेवढाच आनंद आहे, कारण की ही बैलं आपली मैत्रीपूर्ण आहे. उद्या चालून एकत्र पण पळतील, आज विरोधात पण पळतील.
नानांचं बकासूर प्रेम जगजाहीर आहे, हे प्रेक्षकांना सुद्धा माहिती आहे. आज जरी आज विजयाचा गुलाल जरी घेतला असेल तरी नाना जितकं पाहिजे तितकं अं, आनंदी नाही, कारण का त्यांचा सुद्धा तो आवडीचा बैल आहे.
बघा बकास बघा सर्वप्रथम आपण देव मानणार आहे. आज त्याला हरवलं म्हणजे आपण म्हणजे असा विजय पण नाही केला पाहिजे, पण बघा बैलगाडी क्षेत्र आहे, प्रत्येकाला जितल्यानंतर आनंद तर होतो, तसा आता आम्हाला पण आनंद झाला आणि सुंदर असे गाड्या पळाल्या.
दादा, तुम्ही नेहमी शांततेने आणि संयमाने खेळ करता, काय सांगाल त्याबद्दल?
शांतता संयमाची हे बघा, आज आपली अखिल भारतीय संघटना जी कार्यरत असते, जी काम करते, आज सगळे वाघ एकत्र करून संघटना आपली काम करते. आणि आज आपण मैदानात आल्यानंतर आल्यानंतर आरेरोवीची भाषा नाही केली पाहिजे, सगळ्यांना बरोबर लढत खेळतो, ती मैत्रीपूर्ण केली केली पाहिजे. आज आपण केल्यानंतर उद्या आपल्याला शंभर टक्के हिनवतील आणि ज्यांना जो आम्हाला हिनवल त्याला आम्ही सोडणार पण नाही, एवढं लक्षात ठेवा.
दादा आज तुम्ही ठरवूनच आलेले का आज दोन शर्यती खेळू, आज दोन गुल?
दोन काय लवकर झाले असते, तीन पण केल्या असत्या, पण काय आता पावसाचा मोसम नाही तर शंभर टक्के अजून एकदा नाव दिलं असता.
दादा दादा भुंगा एवढा म्हणजे आजारातून लवकर रिकवर झाला नाही, काही महिने लागले, त्याच्यानंतर तो येऊन म्हणजे गुलाल घेतच आला, हा मोठ्या अभिमानाची गोष्ट आहे.
तिन्ही फेरपळाची सवय भुंगाला. बघा भुंगावरती प्रेम करणारा सर्व जेवढे पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, विदर्भ, जालना वगैरेचे जेवढी माझी सगळे मला काही काही महिलाही फोन करतात, त्यांचं प्रेम आणि त्यांचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे आज माझा भुंगा त्यांच्या प्रेमासाठी आज महाराष्ट्रामध्ये दंगा करतोय.
दादा मैदानात तर मी नव्हतो, सुट्टीपासून सुट्टापर्यंत कशी गाडी धावली आज भुंगाने?
बघा माझे सगळे सुट्टी मेकर आहेत, माझे सगळे मित्रमंडळी, आज नावं घ्यायला गेलो तरी भरपूर टाईम लागेल. सगळ्यांचं मी मनापासून धन्यवाद करतो. मागे नामदेव, रामदास वगैरे आमची सगळी सुट्टी मेकर, आमची भंगारपाड्याची मंडळी, आमचा किरण शेठ, एस वाय पी ग्रुपची आमची सगळी सावकर ग्रुपची मंडळी, कुंटोळीतली जेवढी आमची मंडळी आहेत, आमचा आकाश शेठ राऊत असेल, म्हणजे जी भावांची माझी साथ आहे, त्याच्यामुळे आपण सगळेजण मजेत आहे.
दादा हा वर्ष म्हणजे भुंगासाठी तुमच्यासाठी चांगला सुद्धा ठरला, काही वाईट सुद्धा ठरला त्याला लागल्यामुळे. आणि त्याच्यानंतर आई एकविरीचा प्रथम क्रमांक केला तीन फेऱ्यामध्ये, तो एक मोठा गुलाल म्हणजे कुठेतरी भुंगा बिनजोडचाच नाही, तीन फेऱ्यामध्ये सुद्धा तो नंबरला राहतो, एक नंबर करू शकतो. आणि त्याच्यानंतर आज सीझन संपत आला आणि आपला प- प- दादानी सांगितलं की हा आणि अठरा तारखेचा मैदान शेवटचा, प्रवीण पाटील दादानी सांगितलं शेवटचा मैदान आहे आणि शेवटच्या मैदानाचा दुसरा हा दिवस आणि हा गुलाल मोठा गुलाल आपण घेतलाय.
बघा काय आहे, मला तर इच्छा आहे भुंगाला इथे ठेवायची, पण नाना आलेत म्हणजे शंभर टक्के तिकडे तीन फेऱ्याचं नियोजन करून आलेत.
काय बोलणार?
त्यांनी मला सांगितलं नाही, पण जाताना जर घेऊन गेले तर मी तर आज समजा पाठवणार नाही, कारण की आज एवढ्या गाड्या चांगल्या झाल्यात आणि थोडा सगळी मंडळी भेटायला येईल, त्यांना पण आम्ही भुंगाला बघायसाठी तिकडे जमतील, त्याच्यामुळे नानांसाठी आज थांबून ठेवू. उद्या नानांना पण आज वसील ठेवू. उद्या जाताना बैल नेतील का नाही त्यांचा डिसिजन आहे, बघू कसं काय करायचं पुढच्या मैदानामध्ये काय करायचं ते.
नयन शेटबद्दल काय सांगशील आता?
तो भाऊ आहे माझा, तो त्याला सांगितलं पण नव्हता, अचानक टेम्पोमध्ये बैल येताना बघितला आणि आश्चर्य झाला, शेठ मला मग फसवला ना. <laughs> पण शांततेमध्ये कार्यक्रम केला पाहिजे, जगजाहीर झाला तर त्याला काय मजा नाही येत, म्हणून संयमाने सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि सगळ्यांचं प्रेम या बैलगाडी क्षेत्रामध्ये भेटतंय म्हणून सगळ्यांचा मी मनापासून धन्यवाद पण करतो.
हम्म. धन्यवाद दादा.
धन्यवाद.